गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळच्या वाजले आहे साडेपाच आणि मी उठलेली आहे. साई अजून झोपलीच आहे. मिस्टरांची नाईट आहे तर ते आता थोड्याच वेळात येतील. साडेपाच वाजलेले आहे, सहा वाजता सुटतात ते, म्हणजे साडेसहा वाजेपर्यंत येतील. इथे मी शिरा बनवत आहे त्यांच्यासाठी. मिस्टर आता आले की लगेच झोपून जातील आणि मग दोन वाजल्याशिवाय उठणार नाही, त्यामुळं मग मी त्यांच्यासाठी शिरा बनवला. मी शिरा सा साधाच बनवला होता, कारण माझ्याकडे ड्रायफ्रूट्स संपले होते. तर मग फक्त तुपामध्ये मी शिरा बनवला होता, पण शिरा खूप छान झाला होता. मिस्टरांना तर आवडला होता शिरा. त्यानंतर शिरा झालेला आहे आणि आमची साई पण उठली आहे आणि साईचे पप्पाही आलेले आहेत. इथे बघा लेकीचं आणि पप्पांचं प्रेम कसं ओसांडून वाहत आहे. त्यानंतर मिस्टरांनी फ्रेश होऊन घेतलं आणि आम्ही नाश्ता केला. चला तर मग बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदात राहा.